या मुलीबरोबर मुंबईतील बांद्रा स्टेशनवरती जे घडलं होतं त्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. आणि या घटनेचा विशेष म्हणजे या मुलीबरोबर ज्या मुलाने हे कृत्य केलं होतं त्या मुलाला कोर्टाने फाशीची शिक्षा सुनावली. तरी देखील त्या मुलाच्या चेहऱ्यावरती कोणताही पश्चाताप नव्हता. तो मीडियासमोर हसत होता. पण इकडे इंडियन नेव्हीमध्ये जॉईन होण्यासाठी आलेल्या प्रीतीचं पूर्ण आयुष्यच बर्बाद झालं. या घटनेने प्रीतीने आयुष्यामध्ये परत कधीच कोणाला चेहरा दाखवला नाही. दिल्लीमधून इंडियन नेव्हीमध्ये जॉईन होण्यासाठी आलेल्या प्रीतीबरोबर मुंबईच्या बांद्रा स्टेशनवरती नेमकं काय घडलं होतं, चला सविस्तर पाहू. दिल्लीमध्ये राहणारी प्रीती राठी ही नर्सिंगला शिकत होती आणि तिचे नर्सिंग पूर्ण झाल्यानंतर तिने इंडियन नेव्हीमध्ये फॉर्म भरला होता आणि त्याची परीक्षाही दिली होती. कमी वयामध्येच तिला सरकारी नोकरी मिळाली, त्यामुळे घरामध्ये सर्वत्रच आनंद होता. प्रीतीला इंडियन नेव्हीमध्ये नर्सिंग डिपार्टमेंटला नोकरी लागली होती. परंतु याच नोकरीसाठी प्रीतीला मुंबईमधील कुलाबा इथे असलेल्या इंडियन नेव्ही ऑफिसला आपले काही डॉक्युमेंट जमा करायचे होते आणि प्रीतीची नोकरी देखील मुंबईमध्येच लागणार होती. तेवीस वर्षे प्रीती दिल्लीवरून मुंबईला पहिल्यांदाच चालली होती. त्यासाठी तिला मुंबईमध्ये सोडण्यासाठी तिच्याबरोबर तिचे वडील, चुलते आणि चुलती हे तिघेही होते. दिल्लीमधील हजरत निजामुद्दीन स्टेशनवरतून मुंबई बांद्राला येणाऱ्या ट्रेनमध्ये हे चौघेही बसले. सुट्टीचा दिवस असल्यामुळे ट्रेनमध्ये खूपच गर्दी होती. काही लोक तर ट्रेनमध्ये उभा देखील होते. प्रीती राठी ज्या ट्रेनच्या डब्यामध्ये बसली होती त्याच डब्यामध्ये असा एक मुलगा होता ज्याने चेहरा आपला पूर्णपणे लपवलेला होता. म्हणजे चेहऱ्यावरती रुमाल किंवा एखादे उपरणे या पद्धतीने चेहरा झाकला होता. फक्त त्याचे डोळेच दिसत होते. तो तरुण वारंवार टॉयलेटला जायचा आणि कधी कधी दरवाजाजवळ देखील उभा राहायचा आणि त्याची सारखी नजर प्रीतीवरती असायची. तोंडावरती रुमाल बांधलेला मुलगा आपल्या मुलीकडे पाहतोय ही गोष्ट प्रीतीच्या वडील चुलता आणि चुलतींनी देखील नोटीस केली होती. त्यामुळे घरातील लोक जास्त सावधान झाले होते. पण पाहता पाहता ट्रेन मुंबईच्या दिशेने रवाना होते. प्रवासामध्ये असंच रात्र निघून जाते आणि दुसऱ्या दिवशीची सकाळ उजडते. सकाळी साधारणतः आठ साडेआठची वेळ झाली होती आणि दिल्लीवरून निघालेली ट्रेन मुंबई येथील बांद्रा टर्मिनसला आली होती. बांद्रा स्टेशनला ट्रेन आल्यानंतर तेवीस वर्ष प्रीती, वडील, चुलता चुलती हे सर्वजण ट्रेनमधून उतरतात आणि टॅक्सीसाठी प्लॅटफॉर्मच्या बाहेर जायला लागतात. रात्रभर ट्रेनमध्ये प्रवास केला त्यामुळे प्रीतीची व्यवस्थित झोप झाली नव्हती. त्यामुळे प्लॅटफॉर्मवरून बाहेर पडत असताना प्रीती सर्वात पाठीमागं चालत होती. पुढे वडील, चुलता चुलती होती तर प्रीती पाठीमागं चालत होती. पण तेवढ्यामध्येच प्रीती पुढे चालत असताना पाठीमागून प्रीतीच्या खांद्यावरती कोणीतरी हात ठेवतं. मुंबईतील बांद्रा स्टेशन ज्या ठिकाणी प्रीती राठी आयुष्यामध्ये पहिल्यांदाच आली होती. वडील चुलता चुलती पुढे चालत होते आणि अशा ठिकाणी प्रीतीच्या खांद्यावरती हात ठेवला, त्यामुळे तिने पाठीमागे वळून पाहिलं तर प्रीतीला दिसलं ट्रेनमध्ये तोच मुलगा होता ज्याने तिच्या खांद्यावरती हात ठेवला होता आणि आत्ताही त्यांनी तोंडाला रुमाल बांधलेला होता. प्रीती त्याला विचारणार, तू कोण, माझ्या खांद्यावरती हात का ठेवला? त्या अगोदरच तो मुलगा आपल्या हातामधील बॉटल तिच्या चेहऱ्यावरती फेकतो. जसं तो मुलगा प्रीतीच्या चेहऱ्यावरती ती बॉटल फेकतो, प्रीती जोरजोरात ओरडू लागती. तिचा ओरडण्याचा ऐकून वडील चुलता चुलती तिच्याकडे धावत पळत येतात. प्रीतीच्या आजूबाजूला असलेले लोक देखील प्रीतीकडे धावत येतात आणि लोकांना हे समजलेलं असतं प्रीतीवरती ॲसिड अटॅक झाला. प्रीतीचे वडील लगेचच प्रीतीला स्टेशन मास्तरकडे घेऊन जातात, कारण की प्रीती जोरजोरात ओरडत होती आणि तिच्या चेहऱ्यावरती जी जखम झाली होती त्यामुळे तिला समोरचेही दिसणं बंद झालं होतं. बांद्रा स्टेशनवरील स्टेशन मास्तर प्रीतीला लगेचच हॉस्पिटलमध्ये पाठवण्याची तयारी करतात. अशा केसमध्ये मोस्टली करून जो कोणी पेशंट असतो त्याला जवळच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये पाठवलं जातं, परंतु या ठिकाणी प्रीतीला खूप जास्त त्रास होत होता म्हणून तिला जवळच्याच गुरु नानक या हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलं. पण जेव्हा प्रीतीवरती तो मुलगा बॉटल फेकतो त्यावेळेस तिच्या बाजूने चालत असलेला एक मुलगा समीर शेख ती बॉटल उचलतो आणि त्यामध्ये नेमकं काय होतं आणि प्रीती एवढ्या जोरात का ओरडली हे समजण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा त्या बॉटलमधील काही ॲसिड समीर शेखच्या हातावरती देखील पडतं. लगेचच त्याला समजतं प्रीतीवरती हाच अटॅक झाला आहे. समीर शेख कोणताही विचार न करता ज्या मुलाने तोंडावरती रुमाल बांधला होता त्याच्या पाठीमागं धावतो. तसेच समीर शेख जोरामध्ये ओरडतो, सलीम, सलमान, त्या मुलाला पकडा. सलीम आणि सलमान हे दोघंही समीरचेच मित्र होते. त्यामुळे समीरला जेव्हा समजतं प्रीतीवरती काहीतरी अटॅक झालाय आणि त्या मुलाला पकडायचे, त्यासाठी तो आपल्या मित्रांना आवाज देतो. तेव्हा समीर, सलीम आणि सलमान हे तिघही मित्र त्या मुलाच्या पाठीमागं धावतात. परंतु मुंबईतील बांद्रा स्टेशनवरती एवढी गर्दी होती, तो मुलगा या तिघांच्या हाताला लागत नाही आणि त्या ठिकाणावरून पळून जातो. समीर शेख, सलीम आणि सलमान हे तिन्ही नावं लक्षात ठेवा, कारण की ही तिन्ही जणं प्रीती राठीच्या केसमध्ये खूप महत्त्वपूर्ण ठरतात. इकडे प्रीतीला गुरु नानक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले जातं आणि त्या ठिकाणी तिच्यावरती उपचार चालू होतात. स्टेशन मास्तर या घटनेबद्दल जवळच्याच पोलीस स्टेशनला माहिती देतात. पोलीस काही वेळातच घटनास्थळी दाखल होतात. त्यावेळेस त्या ठिकाणी समीर शेख, सलमान आणि सलीम हे तिघही जण होते. पोलीस इकडे बांद्रा स्टेशनवरती नेमकं काय झालं या घटनेचा तपास करत होते. तसेच समीरने देखील त्यांना माहिती दिली. पण प्रीतीवरती जो अटॅक झाला होता त्यावेळेस तिला बाबा हॉस्पिटलमध्ये पाठवण्यास सांगितलं होतं. पण प्रीतीला त्रास एवढा होत होता की तिला जवळच्याच गुरु नानक हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलं. त्या ठिकाणी भाजलेल्या पेशंटवरती उपचार होत नव्हता आणि पुरेशा सुविधाही त्या ठिकाणी नव्हत्या. त्यामुळे प्रीतीला गुरु नानक हॉस्पिटलवरून मसीना हॉस्पिटलला पाठवण्यात येते. त्या ठिकाणी प्रीतीवरती उपचार चालू होतात. पोलीसही प्रीतीचा जबाब नोंदवण्यासाठी मसीना हॉस्पिटलमध्ये येतात. पोलिसांनी जेव्हा पाहिलं पोलिसांनाही धक्का बसला, कारण की प्रीतीचा चेहरा एवढा डॅमेज झाला होता, चेहऱ्यावरती जखम जास्त खोल होती, तसेच तिच्या गळ्यावरती जखमा झाल्या होत्या. त्यामुळे प्रीती पूर्णपणे काहीच बोलू शकत नव्हती, तिचा आवाज गेला होता. त्यामुळे प्रीतीचा जबाब नोंदवून घेण्यासाठी आलेल्या पोलिसांना प्रीतीकडून काहीच माहिती मिळत नाही. प्रीतीला बोलण्याची इच्छा खूप होती, परंतु तिच्या गळ्यावरती, चेहऱ्यावरती ॲसिडच्या जखमा झाल्या होत्या, त्यामुळे तिच्या तोंडामधून शब्द बाहेर पडत नव्हते. तिला जेव्हा कधी पण आपल्या वडिलांसंग किंवा डॉक्टरसंग बोलायचं असेल तेव्हा ती एका कागदावरती लिहून सांगायची. पाहता पाहता ही बातमी वाऱ्यासारखी viral झाली. प्रत्येक न्यूज चॅनलवरती, प्रत्येक पेपरमध्ये बातमी छापायला लागली. प्रीती राठीला न्याय मिळावा म्हणून भारतभरातील वेगवेगळ्या भागामधून लोक रस्त्यावरती उतरायला लागले आणि त्यामुळेच पोलिसांवरती दबाव जास्त वाढत चालला होता. काही करून आरोपीला पकडायचं होतं, पण पोलिसांकडे त्याचा कोणताच पुरावा नव्हता. स्टेशनवरील काही लोकांच्या मदतीने पोलिसांनी आरोपीच्या चेहऱ्याचे चित्र काढले होते आणि त्या आरोपी मुलाचा शोध सुरू होता, परंतु पोलिसांना आतापर्यंत त्या मुलाबद्दल काही माहिती मिळाली नव्हती. याच दरम्यान एक मुलगा प्रीतीच्या लहान्या बहिणीला फोन करतो आणि विचारतो, प्रीतीची तब्येत आता कशी आहे? पवन कुमार हा मुलगा एक बीटेकचा विद्यार्थी होता आणि प्रीती राठीबरोबर पवन कुमारची जुनी मैत्री होती. त्यावेळेस प्रीतीची लहानी बहीण ही माहिती प्रीतीच्या वडिलांना सांगते. त्यावेळेस वडील मुंबईतील बांद्रा या परिसरामध्येच असतात, कारण की हॉस्पिटलमध्ये प्रीतीवरती उपचार चालू असतो. लहान्या मुलींनी जी माहिती वडिलांना सांगितली तीच माहिती वडील पोलिसांना सांगतात. पवन कुमार नावाचा एक मुलगा आहे, त्याने प्रीतीबद्दल विचारलं आणि फोनवरती तो बोलला, प्रीतीची तब्येत आता कशी आहे? पोलिसांनी आरोपीचं जे चित्र काढलं होतं ते चित्र प्रीतीला दाखवतात आणि प्रीतीला विचारतात, तू या मुलाला ओळखतेस का? स्केच केलेलं हे चित्र पाहिल्यानंतर प्रीती कागदावरती तीन नावं लिहिते, अंकुर, सत्यम आणि पवन कुमार. प्रीतीच्या म्हणण्यानुसार तिने जे तीन नावं लिहिले होते त्या तीन नावापैकी हा मुलगा कोणीतरी एक होता, कारण की प्रीतीने देखील पवन कुमारचं नाव घेतलं आणि त्या साईडनी पवन कुमारने देखील प्रीतीच्या लहान्या बहिणीला फोन करून प्रीतीबद्दल विचारलं होतं. त्यामुळे पोलिसांचा पूर्ण संशय पवन कुमारवरती जातो. पवन कुमारनेच प्रीतीवरती ॲसिडचा अटॅक केला असेल आणि लगेचच दोन टीम पोलिसांच्या पवन कुमारच्या शोधामध्ये लागतात. दोन ते तीन दिवस पवन कुमारचा शोध घेतल्यानंतर पोलीस पवन कुमारला ताब्यात घेतात. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असलेल्या प्रीतीची तब्येत दिवसांदिवस खालवत चालली होती. प्रीतीचे मसीना हॉस्पिटलमध्ये चांगलेच उपचार चालू होते. तिच्यावरती एक ते दोन सर्जरी देखील केल्या होत्या, परंतु प्रीतीच्या तब्येतीमध्ये सुधारणा होण्याऐवजी तिची तब्येत आणखीन जास्त खालावत चालली होती. मसीना हॉस्पिटलमधील डॉक्टरांना वाटलं प्रीतीची तब्येत जास्तच गंभीर होत चालली आहे, त्यामुळे तेथील डॉक्टरांनी प्रीतीला लगेचच बॉम्बे हॉस्पिटलला पाठवण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून तिच्यावरती उपचार चालू व्हावे.
कारण की लोकांच्या मनामध्ये आक्रोश होता. एका तरुण मुलीबरोबर बांद्रा स्टेशनवरती एवढं भयंकर कृत्य घडलं आणि तरी देखील पोलिसांच्या आरोपी अजूनही हातात लागलेला नव्हता. आणि जरी पोलिसांनी पवन कुमारला ताब्यात घेतलं होतं तरी देखील तो आरोपी सिद्ध झाला नव्हता. इकडे बॉम्बे हॉस्पिटलमध्ये प्रीतीवरती उपचार चालू होतात. सरकार देखील चांगल्या चांगल्या डॉक्टरांना प्रीतीच्या उपचारासाठी बॉम्बे हॉस्पिटलला पाठवतं, परंतु इकडे प्रीतीच्या तब्येतीमध्ये अजूनही काही सुधारणा झालेली नव्हती. मोठे मोठे डॉक्टर प्रीतीला वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न करत होते. एक मे दोन हजार तेरा या दिवशी प्रीतीवरती मुंबईतील बांद्रा स्टेशनवरती ॲसिड अटॅक झाला होता आणि त्या दिवसापासून प्रीती वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती आणि तिचं सर्वात शेवटचं हॉस्पिटल होतं ते बॉम्बे हॉस्पिटल. इंडियन नेव्हीमध्ये नोकरीचं स्वप्न घेऊन आलेली प्रीती राठी तिचे एक जून दोन हजार तेरा रोजी दुःखद निधन होतं. डॉक्टर प्रीतीला वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न करतात, पण प्रीतीची तब्येत जास्तच खालावली होती आणि एक जून दोन हजार तेराला ती या जगाचा निरोप घेते. प्रीती गेल्याची बातमी वाऱ्यासारखी viral झाली. लोकांनी हॉस्पिटलसमोरच आंदोलन सुरू केलं. त्या ठिकाणी पोलीस लोकांना समजावून घरी पाठवतात, परंतु आईवडील मात्र प्रीती राठीचा अंत्यविधी करण्यास नाकार देतात. आईवडील, चुलता चुलती या सर्वांचं म्हणणं असतं प्रीती राठीची केस सी बी आयकडे द्यावी. त्यासाठी नातेवाईक बरीचशी लोकं एक आंदोलन देखील करतात आणि यानंतर मात्र सरकार प्रीती राठीची केस सी बी आयकडे देतात. सी बी आयकडे ही केस गेल्यामुळे आईवडील प्रीतीचा अंत्यविधी करतात. तर इकडे सी बी I Preeti राठीच्या केसबद्दल पुरावे गोळा करते. पोलिसांनी पवन कुमार या मुलाला ताब्यात घेतलं होतं, परंतु असा कोणताही पुरावा त्याच्याबद्दल मिळाला नव्हता की तोच गुन्हेगार आहे हे सिद्ध करू शकेल. सी बी आयची टीम हे माहिती करते, पवन कुमार दोन तारखेला म्हणजेच ज्या दिवशी प्रीतीवरती ॲसिड अटॅक झाला होता त्या दिवशी तो मुंबईमध्ये नव्हताच. याशिवाय पवन कुमारच्या मोबाईलचे लोकेशन देखील घेतले जातं आणि त्यामध्ये देखील हे दिसतं पवन कुमार हा दोन तारखेला मुंबईमध्ये नव्हताच. प्रीती राठीच्या केसमध्ये आरोपीचा अजून काही पत्ता नव्हता, त्यामुळे या केसमध्ये सी I D officer देखील आलेले होते. सी I D ऑफिसरची एक टीम प्रीती राठीच्या घरी जाते. त्या ठिकाणी आई वडील, तिचे भाऊ बहीण, जे कोणी नातेवाईक होते त्यांची चौकशी केली जाते. सी I D नातेवाईकांची चौकशी करत असताना त्यामधून एक माहिती समोर आली. प्रीती राठी ज्या ठिकाणी राहत होती तिच्याच बाजूला अंकुर पवार नावाचा मुलगा राहत होता आणि तो तिच्यावरती एकतर्फे प्रेम करायचा. प्रीती राठीला शिक्षण करायचं होतं, तिला नोकरी मिळवायची होती. या कारणामुळे प्रीती राठीने अंकुर पवारला सक्त मनाई केली होती, परंतु अंकुर पवार हा प्रीती राठीवरती एकतर्फे प्रेम करायचा. तो तिला नेहमी त्रास द्यायचा. पोलिसांसाठी ही माहिती म्हणजेच खूप मोठा पुरावा होता. पोलीस वेळ वाया न घालता अंकुर पवार या तरुणाला लगेच ताब्यात घेतात आणि त्याला चौकशीसाठी पोलीस स्टेशनला घेऊन जातात. अंकुर पवारला सर्वात अगोदर चौकशीमध्ये प्रश्न विचारला जातो, एक तारखेला तो कुठे होता, म्हणजेच ज्या दिवशी प्रीती मुंबईमध्ये आली होती त्या दिवशी तू कुठे होता. पोलिसांच्या या प्रश्नावरती अंकुर पवार व्यवस्थित उत्तर देत नाही, तो उडवाउडवीचे उत्तर द्यायला सुरुवात करतो. याशिवाय अंकुरच्या दोन्ही हातावरती जखमा होत्या आणि त्या जखमा अशा प्रकारच्या होत्या जसे ॲसिड पडल्यावरती जखमा होतात. पोलीस अंकुरला जे प्रश्न विचारत होते त्याचे उत्तर तो काही व्यवस्थित देत नव्हता. याशिवाय त्याच्या हातावरती ॲसिडच्या जखमाही होत्या. पोलिसांना व्यवस्थित माहिती न मिळाल्यामुळे अंकुरला सतरा जून दोन हजार तेरा रोजी मुंबईला घेऊन येतात. मुंबईमध्ये आल्यानंतर पोलीस त्यांच्या पद्धतीने अंकुरची चौकशी करतात आणि त्या चौकशीमध्ये सिद्ध होतं प्रीती राठीवरती ॲसिड फेकणारा दुसरा कोणी नाही, तोच अंकुर पवार होता. पोलीस लगेचच अंकुरला मेडिकलसाठी जे जे हॉस्पिटलमध्ये पाठवते. त्यानंतर पोलीस जेव्हा अंकुरची चौकशी करतात, तू प्रीतीवरती ॲसिड अटॅक का केलं, त्यावेळेस अंकुर पवार सांगतो, मी प्रीतीवरती खूप प्रेम करायचो, अनेक वेळा मी प्रपोज केले, लग्नासाठी मागणी केली, पण प्रीतीने कधीही या गोष्टीला होकार दिला नाही. तर इकडे प्रीतीने इंडियन नेव्हीमध्ये नोकरी मिळवली होती, त्यामुळे अंकुरला प्रीतीचा आणखीनच जास्त राग आला होता. कारण की अंकुरला समजलं होतं आता प्रीतीला नोकरी मिळाली, आता तर आपल्या जीवनात ती कधीच येऊ शकत नाही. प्रीतीला इंडियन नेव्हीमध्ये नोकरी मिळाली गोष्ट तिच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये देखील पसरली होती आणि त्यासाठी प्रीती एक तारखेला मुंबईला जाणार होती हेच देखील सर्वांना माहिती होतं. अंकुरला देखील या गोष्टीची माहिती झाली होती, त्यामुळे प्रीती राठी ज्या डब्यामध्ये होती त्याच डब्याने त्यांनी मुंबईला प्रवास केला होता. अंकुर ट्रेनमध्येच प्रीतीच्या चेहऱ्यावरती ॲसिड फेकणार होता, परंतु ट्रेनमध्ये गर्दी एवढी होती की त्याला काही करता आलं नाही. त्याशिवाय प्रीतीचे वडील आणि तिची चुलते त्याच्याकडे जास्तच लक्ष देत होते. सकाळी साडेचार ते पाचच्या दरम्यान देखील अंकुर टॉयलेटजवळ उभा राहिला होता. त्याला वाटलं जर प्रीती टॉयलेटकडे आली तर त्याच ठिकाणी तो प्रीतीवरती ॲसिड फेकेल, पण अंकुरने जसा विचार केला होता तसं काही झालं नाही. आणि शेवटी जेव्हा प्रीती मुंबईच्या बांद्रा स्टेशनवरती उतरते आणि त्याच ठिकाणी तो अटॅक करतो. अंकुर पवारने आपला गुन्हा कबूल केला होता, परंतु पोलिसांकडे तसे पुख्ते पुरावे नव्हते. त्यासाठी पोलीस अंकुर पवारविरुद्ध पुरावे गोळा करतात. पोलीस सर्वात अगोदर ही माहिती घेतात, अंकुर पवारला ॲसिड दिलं कोणी होतं. पोलिसांना यामध्ये माहिती मिळते अंकुर पवारने खोटं सांगून ॲसिड विकत घेतलं, म्हणजेच त्यांनी अंकुर बॅटरीज नावाने दुकान टाकायचं हे सांगून एका दुकानदाराकडून ॲसिड विकत घेतलं. अंकुरने ज्या दुकानातून ॲसिड विकत घेतलं होतं त्या दुकानदाराला अंकुर म्हणला होता, मला खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये ॲसिड लागतंय, परंतु मला अगोदर याचं सॅम्पल बघायचं आहे, ते योग्य आहे की नाही. त्यामुळे दुकानदारने सॅम्पल म्हणून दोन लिटर ॲसिड अंकुरला दिलं होतं. आणखीन पुरावा गोळा करण्यासाठी मुंबई पोलीस त्याचं लोकेशन ट्रॅक करतात. पोलिसांना लोकेशनमध्ये हे समजतं अंकुर दोन तारखेला मुंबईमध्येच होता, म्हणजेच ज्या दिवशी प्रीतीवरती अटॅक झाला होता. त्याशिवाय पोलीस ज्या दिवशी बांद्रा स्टेशनवरती प्रीतीबरोबर ही घटना झाली होती त्या दिवशी समीर शेख, सलमान सलीम या तिघांनी देखील पोलिसांना माहिती दिली होती.
त्यासाठी पोलीस या तिघांना देखील बोलवतात आणि हाच आरोपी का याबद्दल विचारतात. पण या तिघांमध्ये फक्त समीर शेखनेच आरोपीचा चेहरा पाहिलेला असतो. अंकुरचा चेहरा पाहताच समीर शेख म्हणतो, हाच तो आरोपी आहे जो बांद्रा स्टेशनवरून पळून गेला. ॲसिड अटॅक केल्यानंतर अंकुर जसा पाठीमागं फिरला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरचा रुमाल निघाला होता आणि त्यावेळेस समीर शेखने त्याला पाहिले होते. शिवाय जेव्हा अंकुरच्या पाठीमागे समीर, सलमान आणि सलीम हे तिघं धावत होते तेव्हा अंकुरने पाठीमागे वळून पाहिलं होतं, तेव्हा देखील या तिघांनी त्याचा चेहरा पाहिला होता. अंकुरच्या विरोधामध्ये हे पुरावे कोर्टामध्ये सादर करण्यात आले. पोलिसांनी दिलेले सर्व पुरावे आणि प्रीती राठीबरोबर झालेला अन्याय या सर्व गोष्टीला लक्षात घेत कोर्टाने अंकुर पवार या तरुणाला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. भारतामध्ये दोन हजार तेरामध्ये पहिल्यांदा असं घडलं होतं, ॲसिड अटॅकमध्ये एखाद्या मुलाला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. या घटनेवरती आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच वेगवेगळ्या क्राईमची स्टोरी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा.